नमस्कार, माझं नाव शुभांगी मयूर म्हात्रे. मराठी सेवा कला या सध्या सरांच्या शोध आनंदाच्या फाउंडेशनमध्ये माझा हा पहिलाच कार्यक्रम होत आहे आणि आज आपल्या सहलीचा सुद्धा हा पहिलाच कार्यक्रम आहे. सो सोने पे सुहागा असं म्हणायला हरकत नाही की मी या पहिल्या कार्यक्रमाचे एक सदस्य म्हणून इथे आहे. मी एक शिक्षिका म्हणून गेली 10 वर्ष काम करते आणि त्याच्यासोबतच कवी लेखनाचा हा जो काही छंद आहे हा गेल्या 5 वर्षापासून मला लागला आणि गेले 5 वर्ष माझी लेखणी आणि मी सोबत आहे. शब्दांच्या गर्भात हा पहिला कविता संग्रह आदरणीय अरुण म्हात्रे सरांच्या प्रस्तावना त्या पुस्तकाला मिळालेली आहे आणि माझा पहिला कविता संग्रह कल्याण या ठिकाणी प्रकाशित झाला आणि तेव्हापासूनचा माझा हा प्रवास. आज जी कविता मी सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे प्रेम जपलं पाहिजे. खरं तर प्रेम ही अशी गोष्ट आहे जी करणं सहज होतं पण जपता येत नाही ती सगळ्यांनाच. तर या नाजूकशा विषयाला धरून मी ही कविता लिहिलेली आहे, प्रेम जपलं पाहिजे. कोणाला तरी जपलं पाहिजे, आठवणीत त्याच्या रमलं पाहिजे. कोणाला तरी जपलं पाहिजे, आठवणीत त्याच्या रमलं पाहिजे. रुसून भांडून दूर जाण्यापेक्षा दुरूनच त्याला पाहिलं पाहिजे. रुसून भांडून दूर जाण्यापेक्षा दुरूनच त्याला पाहिलं पाहिजे. नाही होत नजरा नजर रोज, नाही होत नजरा नजर रोज, गेलेल्या क्षणांना पुन्हा स्मरलं पाहिजे. रोज रोज भेटीगाठी अवचित कधी भेटलं पाहिजे. रोज रोज भेटीगाठी अवचित कधी भेटलं पाहिजे. प्रेम जपलं पाहिजे. हे ऋणानुबंध मैत्री आणि प्रेमाचे असे, हे ऋणानुबंध मैत्री आणि प्रेमाचे असे, मैत्रीच्या पानावर कोरलं पाहिजे. हे ऋणानुबंध मैत्री आणि प्रेमाचे असे, मैत्रीच्या पानावर कोरलं पाहिजे. प्रेम जपलं पाहिजे. मनी चाललेले प्रश्नांचं गोंधळ, मनी चाललेल्या प्रश्नांचं गोंधळ, तुझ्या संवादाने हे कोडं सुटलं पाहिजे. मनी चाललेल्या प्रश्नांचं गोंधळ, तुझ्या संवादाने हे कोडं सुटलं पाहिजे. प्रेम जपलं पाहिजे. तिच्या आनंदात स्वतःला सुखावता आलं पाहिजे. तिच्या आनंदात स्वतःला सुखावता आलं पाहिजे. एकदा तरी प्रेमाची गोष्ट अशी ऐकली पाहिजे.
वा वा.
एकदा तरी प्रेमाची गोष्ट अशी ऐकली पाहिजे. सर्वांनाच नाही जमत असं प्रेमात पडणं, सर्वांनाच नाही जमत असं प्रेमात पडणं, म्हणून एकदा तरी निस्वार्थी प्रेम करता आलं पाहिजे. म्हणून एकदा तरी निस्वार्थ प्रेम करता आलं पाहिजे. प्रेम जपलं पाहिजे. Thank you so much.